श्रीमंत परंतु आपल्या सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री सर्व

माध्यमांचे उपस्थित प्रतिनिधी महाराज साहेबांच्या बरोबर आलेले भारतीय महायुतीच महाराष्ट्रामधलं धोरण आपण ठरलेलं आहे आपले नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवी साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय दाला या तिघांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अत्तेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महाय युक्तीच्या निवडून आणण्यासाठी दोन खंबर बसलेली आपण जर पाहिलं राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला मोदी साहेबांचा फोटो एका बाजूला ठाकरे साहेबांचा फोटो आपण लावला बदल मागितली आपल्याला जिथं शिवसेनेचा मी आमदार निवडून आलो तिथं भाजपच्या लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं जिथं भाजपचे आमदार निवडून आले तिथं आपल्या शिवसेनेच्या लोकांनी त्याला मतदान केलं होतं पण सरकार करताना नेमकं यांच्या विरुद्ध आपण लढलो यांचा पराभव करून आपण निघून आलो त्यांच्याच बरोबर त्यावेळेचे आमच्या नेत्यांनी सरकार केली आता नेत्यांचा आदेश होता पक्ष आदेश होता आपण सगळ्यांनी तो मानला तुम्ही मानला तसा मी मानला पण त्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या गतीने विकास व्हायला पाहिजे होता चालू व्हायला पाहिजे होती मंत्री असून सुद्धा आम्हाला ती काम करता आली नाही आम्ही बोलायचा प्रयत्न केला

कोर्टाला सांगितलं हा अधिकार केंद्राच्या निवडणूक आयोगाचा आहे निवडणूक आयोगानं कागदपत्र तपासून नियम बघून या चाळीस

总统呢 पाटील भरत नाना पाटील डॉक्टर चव्हाण कवि कचरे व्यासपीठावरती उपस्थित असंख्य मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित आपण सर्व या लोकशाहीतले खऱ्या अर्थाने

त्याला माहित हो लोकांनी आपल्याला ज्या विश्वासाने निवडून दिले त्या विश्वासाला वाटत त्या परस्परशी कडा जाऊन कडा जाता कामा नाही लोकांची काम लोकांच्या अपेक्षा त्या आपल्याकडे नाही लोकांच्या संपूर्ण त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणं हे प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी असतात त्यामुळं घेतला अत्यंत चांगला गेल्यामुळे आज आपण पाहतो महा युद्धिजन माध्यमातून संपूर्ण ठिक ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला विकास कामची गंगा आपल्याला जर भायर माहिती सक्षमीकरण असेल त्रिवांचा उदातीकरण असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल क्रीडा क्षेत्र असेल त्याचबरोबर संपूर्ण लहान मुलांचं मुलींच शिक्षणाच असेल एवढं बारकाईनी आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांच्या मित्र पक्षांनी बारकावे पूर्ण जपले आणि जास्तीत जास्त लोकांना जपण्याचं काम आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून होत आहे हे आरोपी या ठिकाणी सांगाच वाटतंय एक कारण होता की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की संपूर्ण हा काँग्रेसचा बालिक नाही पण मात्र मला हे समजत नाही अनेक वर्षापासून ज्या लोकांना आपण घरभर पोत्यांनी आणि घोड्यांनी मत दिले त्यांच्यावर विश्वास ठेवला वास्तविकरित्या कृष्णा भोरे सरकार जो प्रकल्प आहे तो त्यांनी मार्गी लावला पाहिजे होता तर मात्र त्या काळात त्यांनी लोकांना ग्रहित आणि ज्या वेळेस चारो साली मला अर्ज वाटवले की संपूर्ण कृष्णापर्यंत संकल्पना घेऊन माननीय कैलास वासी आदरणीय वंदनीय साहेबांकडे गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी संपूर्ण चर्चा झाल्यानंतर अनेक अधिकारी त्या ठिकाणी मान्यता दिली आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या या परिसरातून जे पाम आणि मराठवाडी धरण आहे त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आणि या भागातील लोकांना निश्चित मिळत असे अनेक प्रश्न या संपूर्ण परिसरात असतात निसर्ग निसर्ग रमणे जरी या परिसर असला तर या संपूर्ण भागातल्या लोकांच्या व्यथा काय वेगळ्या असतात त्या काळात इथं कुठल्याही प्रकारच इथं कारखानदारी नव्हती आणि लोकांना पर्याय पाणी नव्हतं घर न झाले त्यामुळे पर्याय एकच होता की मोठमोठे आपल्या कुटुंबाचा आपल्या देखरेख करायची असेल त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल तर आपल्याला जाऊन बाहेर जाऊन अंगावरच्या बाबतीत कपडे बाहेर जाऊन या ठिकाणचे लोक मुंबई नवी मुंबई ठाणे मग चिंचवड या सगळ्या परिसर जाऊन स्थायिक झाले आणि मला अभिमान वाटतो की अंगावरच्या कपड्यावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेले या भागातील सर्व संपूर्ण या कोणते भूमी पुरुष या भूमीतले संपूर्ण जे मान्यवर त्या ठिकाणी गेले आणि कोट्यावधी मुंबईत जाऊन स्वतंत्र अस्तित्व दिले कारण वेगळं अस्तित्व निर्माण मोठमोठ्या संस्था कोट्यावधी रुपयाचे मित्र ज्याच्या माध्यमात उलाट आलं होतं त्या अशा मोठ्या संस्था अनेक संस्था मुंबई सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या पण शेवटी या भागातले लोक जे आहेत त्या बाहेर परिसर असेल

یہ عطمان نے جiesen também ن impose اعتقدام <سلام> geschätruit اس سمجھ سے اعتقدام اس結点 تلافتیار یہ ف从 임 часовر بن اجتiferہ سے اعتقدام اسを نجھے دول Сп mata اس سن Detrás تمocarب stuffed جز سے

जेवढा रिस्क पण त्यांच्या त्यांच्यातच कोणाचा काळ वेळ आणि त्यामुळे असा रिस्क म्हणजे त्यावेळेस आपण समजून घ्यायचो हे लोक संपूर्ण जे एकत्र आले एक दे ते फक्त एकच उद्दिष्ट ते म्हणजे स्वतःचा आपला आपला स्वतःचा स्वागत याचा स्वार्थ काय की आपण मोठ्याच त्या परिस्थितीत काम न करता लोकांचे इद्या प्रश्नात दोन सदर सोडवतात

राजे मोदी यांच्या कुशल नेतृत्वाचा आपल्या भारतीय सरकाराकरी 14 वर्षा आधी इतरा वर्षागा आहे आणि भारताचा जे मां सरकार यांच्या माध्यमातून जे जे त्या त्या शिवाजी महाराजांना समर्पित असलेले जे लोककल्याणचे जे विचार होते एक भावनाचं काम या

جیسا مدد سندر کئی या ठिकाणी मला काच आता अनेक वर्षांची जी मागणी होती आज आपण या ठिकाणी आहे त्याला माहण्यापेक्षा जास्त त्याच्यावरती हे सांगू शकते अनेक वर्षापासून जी निर्मी साखर कारखान्याची निर्मिती काय झाली तर तुमच्या दुसरा जास्तीत जास्त दर मिळावा तुमच्या जास्तीत जास्त करून तुमच्या तुमची आर्थिक उन्नती व्हावी जास्तीत जास्त देण्यात तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी हा एकमेव उद्दिष्ट समोर घेऊन सहकारी साखर कारखाने त्या स्थापन गेले आणि या ठिकाणी आवर्तून माझ्यापेक्षा जास्त सांगते की अरे किती वर्षाची मागणी होती की ते कुठला टॅक्स कुठला इनकम टॅक्स इनकम टॅक्स लावतात हा तो इनकम टॅक्स लागू झाला असता तुम्ही दर देऊ शकला असता मार्केटिंग काय लागले हा मला सांगा पण एवढ्या बारीक सारी गोष्टी ज्या आहेत नाही अत्यंत महत्वाचा कारण की याच्यावरती संपूर्ण तुमच्या सगळ्यांच उदर निर्वाह तुमच्या संपूर्ण कुटुंबाची अर्थ व्यवस्था त्यांच्यावरती अवलंबून आहे काय निर्णय मग माध्यमातून त्यांच्या संपूर्ण सहकार्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या आणि वैद्य शासनाच्या माध्यमात हा महापालिका झाला हे असे अनेक